सगळ्या पक्षाची मंडळी असो, ही निवडणुकीच्या कामातच गुंतलेली होती आणि नागरिकांच्या भरपूर समस्या आहेत. गेल्या 4 वर्षापासून प्रशासन असल्यामुळं मेहकर शहरामध्ये प्रत्येक वार्डातच थोड्याफार समस्या येतात. पण मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी अतिशय बिकट परिस्थिती आहे. तुम्हाला दाखवतो मी सर्व हळूहळू, काही मंडळी बी आपल्यासोबत. म्हणजे हे जे घरगुती पाणी असते, घरगुती संडासचं असेल, नालीचं असेल, धुण्या धान्याचं असेल, कोणतं असेल, ते काढून देण्यासाठी हे नाल्या केलेल्या आहेत. इथं नाल्या तुम्हाला सविस्तर दाखवतो मी सर्व. त्या थातूर मातूर काहीतरी तात्पुरत्या पहिले करण्यात आल्या वाटते, असं काहीतरी आहे ते. आणि त्या फुटल्या त्या आता, कारण भरपूर दिवस झाले त्या बनवायला, त्या फुटल्यात नाल्या थोड्याफार झाला, पण त्याची काही डागडुगी डबल काही केली नाही. आणि नगरपालिकेनं ते पाणी व्यवस्थित काढून द्यायला पाहिजे होतं. म्हणजे खोदून समजा नाली जरी फुटेल असली तरी पाणी थोडंसं व्यवस्थित काढून द्यायला पाहिजे होतं. आणि हे पाणी जर रस्त्यावर गेलं असतं तर साहजिक आहे बा रोडला चाललंय, पण ज्या घरामध्ये गोरगरीब लोक राहतात त्या घरामध्ये घाण पाणी चाललंय. तुम्हाला दाखवतो मी नंतर, पहिले त्यांच्याशी बोलू, नंतर तुम्हाला सविस्तर दाखवतो. हा प्रभाग 5 आहे. प्रभाग 5 म्हणजे आता या नगरपालिकेच्या निवडणुकीत ते प्रभाग म्हणावं लागतंय. वार्ड दुसरा असेल हा काहीतरी, प्रभाग म्हणल्यानंतर 5 येते. ते आजीबाई आहेत आपल्यासोबत, त्यांचं घर बी दाखवतो मी तुम्हाला आणि पाणी बी दाखवतो. समोर या थोडेसे तुम्ही. काय नाव आहे आजी तुमचं?
मग सुमनबाई नेमाडे.
केव्हापासून राहता तुम्ही इथं?
मी लय दिवसाची राहते.
तरी किती वर्ष?
40-50 वर्षापूर्वी.
इथंच घर आहे का तुमचं?
हो, इथंच घर आणि हेच आहे.
बर, ते घाण पाणी तुमच्या घरात केव्हापासून येतं?
मग आता हे जसं ही निवडणूक झाली का नाही कोणती, त्याच्या आधीच पाणी येतं, पण थोडं येत होतं.
बर.
आता जास्त एवढं आलं, मग घरात घुसू राहिलं पाणी.
नगरपालिका सांगलं नाही का तुम्ही मग?
सांगितलं 4 खेप, बुद्धूला सांगलं 3 खेप, गिरे सर आहे तिथं, गिरे साहेब
काही करत नाही, चक्कर मारून जातात.
बर
कोणीच काय करत नाही. मी 3 अर्ज दिले, तिकीट लावलं, कागद लिखू लिखू, पाण्याचा लयच बोबाटा झाला माझ्या घरात.
बर.
ती तिकडे एक मोरी आहे, ती पण खालीच पाणी सोडून देते.
आता वलगिल तुम्हाला विचारतो मी 2 मिनिट.
हा
आता वलगिल फुटली तुमच्या घरात, सर्व घाणच असेल, दुर्गंधी गिंधी म्हणजे.
हा, घाण मी म्हणते काय असं हे असं गाळ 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 हे पते घुसन ते पते नळे केलेत नरम, हे पाय पडलं की रस्ते, पडलं की रस्ते, पडलं की रस्ते.
हम्म. हो, बर. हम्म
अशी 5 वर्ष झाली मी रचून घेऊन राहिली ती.
हम्म हम्म. नगरपालिकेवाले काहीच करणार.
काहीच करेनात, अशी एक रुपयाच करेनात.
बर.
किती बी जण आले मी तडतड बोलते तोंडावर.
नाही नाही, बोलायचं नाही, काम करण्याशी मतलब आहे
हा, जेव्हा नाले हा
तिथून बी धोदा नाही, ती
आपल्याला.
मग
मोरीचं खालीच पाणी, या खाली या वाड्यातच सगळं पाणी ते तिथून.
हे पा कचरा सारा आमच्या घरामांग, घाण सारी मोकल्या घरामांग, कारण की माणूस नाही माझ्या मांग.
हम्म हम्म हम्म.
हा, बिना म्हणतात तर निराधार, तशी निराधार तर आहेच आहे, पण बिन माणसाची मी, पोरग नाही, नवरा नाही, करणार कोणीच नाही.
हो. हम्म हम्म हम्म.
हा, मग अशी परिस्थिती माहिती पा बापा.
हा, 2 मिनिटं शांत राहा.
हो ना, ती मोरी बी पाणी, त्या मोरीचं बी खालीच आहे सारं धोदा.
थांबा 2 मिनिटं आता.
हा,
हा भाऊ नमस्ते.
बुद्धूभाई नमस्ते. हे आपला प्रभाग 5 आहे का नाही?
हा हा.
प्रभाग ते उतार आहे तिथं, उतार कोणाचं घर आहे तुमचं नाव?
सुमनबाई नेमाडे.
सुमनबाई नेमाड्याचं घर माहिती आहे तुम्हाला?
माहिती त्याला बुद्धूला.
थांबा 2 मिनिट,
हम्म, हम्म.
हम्म हम्म
उभं राहूनच घ्यावं लागेल ते. तर तिथं जे नाली आहे, नाली ती फुटलेली आहे, फुटलेली, सगळं पाणी त्याच्या घरात चाललंय.
हम्म.
ते घाण संडासचं पाणी असेल, धुण्या धान्याचं पाणी असेल, सगळं घरात चाललंय.
हा हा, ते त्यांचं मी शिरपूरकर साहेबांना सांगितलं मी ते बनवून द्या म्हणून.
नगरपालिकेला 2-4 वेळा सांगलेलं आहे त्यानं. हम्म.
तर म्हणे लावतो म्हणे मेळ त्याचा मी.
हो, मेळ लावून नाही जमणार ना बुद्धूभाई. लोक आता एक घरात स्वयंपाक करणं, जेवण करणं, थांबा 2 मिनिट.
बुद्धू तर बिलकुल केअर नाही घेत.
हे स्वयंपाक करणं, हे करणं, घरात राहणं, ह्या गोष्टींना मेळ खाऊन तुम्ही येऊन पहा त्याच्या इथं.
हो, पाहिले का ना?
नाही ना, पाहिलं नाही, ते वरून पाणी यायला लागलं ते.
तर मग हे नाली जर तुम्ही इथं बुजून दिली थोडीफार किंवा काढून दिली इथून, ते खाली चाललं जाणार पाणी बरोबर.
गवळी
लावतो मग त्याचा मेळ लावतो.
त्या बाईच्या घरात तुम्ही येऊन पहा, पूर्ण वल आहे, पूर्ण घाणे.
नाली नाली.
मी बातमी घ्यायला लागलो, उभं राहताय ना मला इथं.
वाशीवर राहिला
नाही, मी करतो त्याचा मेळ.
तुम्ही आज काहीतरी मेळ लावा आणि एकदा चक्कर मारा इकडं,
5 फूट पाया पडले मी.
हा.
आजच्या आज द्या करून तुम्ही काहीतरी, नाही तर मग ही मंडळी उद्या नगरपालिकेत पोहोचणार आहेत मग आता हे.
हा, मी करतो, लावतो मग.
ठीक आहे, ठीक आहे. हा, या तुम्ही बोला आता, या इकडं.
ती ती मोरी त्या साईडला मोरी आणि खाली पाणी सोडलंय त्याने.
या तुम्ही अलीकडे या.
इकडं इकडं पाणी पाहिजे तर खाली सोडलंय त्याने. आमच्या इकडं वाडा आहे, घरात कुठं जागा नाही नाली काढायला.
बरं, याच नालीचं पाणी आहे का ते?
हा, ही सरळ त्याची पण नाली इकडे सरळ यायला पाहिजे, ती खाली दिलं काढून त्यानं.
बर, म्हणजे नाल्याचीच भानगड आहे थोडीफार नाही का?
गवळी कुठाची? हा, गवळ्याची.
तिकडे घराच्या जवळून जागाच नाहीये.
बर, नाही ते कोणाचे असो, आपल्याला काय करायचं, नाली हे साफ झाली पाहिजे. बोला तुम्ही आता, या अलीकडे या तुम्ही.
आता घरात
हो येतो तिकडे, व्हा तुम्ही पुढं, येतो मी. काय नाव तुमचं?
माझं नाव मुकेश रणखांब.
बर, काय आता तुमची मागणी गिगणी काय आता?
आमची मागणी एवढीच, फक्त नाली करून द्यायला पाहिजेत. कसं गरीब लोकांच्या घरात पाणी चाललं, त्याला त्रास व्हायला, त्याच्या मागं कोणीच नाही, एक तर नवरा नाही, एक तर पोरग नाही, कोणीच नाही, म्हणजे दोनच लेकरं लहान लहान आहे,
हो, बरोबर आहे. हो. हम्म हम्म हम्म. नगरपालिकेने केलंच नाही, नाही का?
काहीच नाही. फक्त ते येतात, जातात, पाहतात, चालल्या जातात, अजून काहीच केलं नाही.
बर.
आणि बंद पाणी घरात आलं, घाण पाणी.
हम्म हम्म.
एकदा घरात पाणी पाहून किती पाणी इथं जाईल.
किती दिवसापासून येत आहे?
हे आता 5 वर्ष झाले समजा नाली बनवून.
नाही, पाणी केव्हापासून? 2-3 महिने झाले का?
हो, 2-3 पाणी चालूच आहे म्हणजे घरात जाणं.
बर,
महिने नाही, ते दिवस झाले.
बोलता का तुम्ही? बर, बोलता तुम्ही?
नाली बनवताना बोगस बनवली.
बर, द्या इकडं. बोलणारे कोणी सांगा पुन्हा.
नाली बनवताना ती बोगस नाली बनवली तात्पुरती,
बर, ते बोलतील.
म्हणून त्याची प्रॉब्लेम.
व्हा तुम्ही पुढं आता तिकडून घरापुढं व्हा, मी येतो तिकडं.
बोला ना वरून सविता वहिनीकडे करा.
ते घर आहे ते आजीबाईचं दिसते तुम्हाला, हा वरून येणारा रस्ता, ते नालीचं पाणी येते आणि सर्वच कुटुंब राहतात या ठिकाणी, गोरगरीब असतील, मोलमजूर करणारे असतील, सर्वच कुटुंब येतं. ही नाली आहे बा, फुटलेली नाली इथं. नाली बनवताना बरोबर बनवलं त्यांनी, पण आता कसं नाली भरपूर जुनी आहे ती आणि जुनी असल्यामुळे ती जास्त काही टिकली नाही, ती फुटली नाली ती. आणि नालीचं पाणी त्या आजीबाईच्या घरात चाललं, पहा तुम्ही, त्या आजीबाईच्या घरात चाललं पाणी, ते पूर्ण वल्लच ते घर पहा तुम्ही, ते हे घाण पाणी आहे, पूर्ण वल्ल आहे ते घर आणि घरात बी वल फुटली वाटते ती. आता घर दाखवतो तुम्हाला मी एकदा तिकून जाऊन.
मम्मी इधर ऐसा पाइप गिप डालो रे बाबा, उधर घर है ना, क्या गटार थोड़ी है उधर.
घ्या चला, ते घर दाखवून देऊ एकदा, चला. ते नगरपालिकावाले येतात उद्या, चालेल.
तेच म्हणलं.
ते घर दाखवू आपण एकदा 2 मिनिटं.
नाही ना मोरी आहे तुम्हाला.
बोला ना, 2 मिनिट बोला ना. हो दाखवलं नाही काय? दाखवा लागलो ना आजीबाईचं ते.
ते नगरपालिकेवाले करतात ते.
साहेब.
ते नगरपालिकेचं काम आहे आजीबाई ते.
काय सांगायला लागलो, हे पूर्ण तकलीफ इकडं. हे प्रशासन झोपी राहिले. आणि आम्हाला हे नालीची तकलीफ आहे बा, आम्हाला क्लिअर काम पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या चमच्याने नाले करेले.
बर बर
चमचावानी हो.
बस.
छोट्या छोट्या झाल्या नाही का?
हा, छोट्या म्हणजे, आणि त्यानं त्याचे पैसे काढून घेतले.
हम्म, हम्म, हम्म.
पैसे काढून घेतले त्याचे.
बर.
हे गट्टू बी असे सोडवले वर तिकडं. आणि हे बा, हा, आम्हाला काहीच नाही पाहिजे, फक्त गरिबाची जे परेशानी आहे ती तुम्ही क्लिअर केली पाहिजे.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
चमच्यावानी नाल्या दाखव ना.
आणि हे नाले पाहून घ्या आता.
हो, दाखवायला लागलो ना. हे पाहून घ्या, छोट्या छोट्या नाल्या आहेत.
या नालीत भाडं जात
बारीक बारीक. फक्त त्यांचं म्हणणं आहे की बा पाणी व्यवस्थित काढून द्या. सगळ्याला त्रास येतो, शेजारी पाजारी गुन्ह्या गोविंदान राहतात, पण सगळ्याला त्रास येतो.
हा, आणि यांना
आणि नगरपालिकेचा हलगर्जीपणा आहे हो.
पूर्ण गवळीपुऱ्याचं पाणी एवढ्याशा नाल्यातून कसं जाईल?
हे घर दाखवतो ते आजीबाईचं तुम्हाला मी एकदा.
दलित वस्ती म्हणा, मातंग समाजाची.
हे घर दाखवतो आजीबाईचं, हे पाहून घ्या तुम्ही. नाल्या साफ होतात, पण थोड्या थोड्या नाल्या आहेत, छोट्या छोट्या. दलित वस्तीची मंडळ राहतात इकडं, मातंग समाज आहे किंवा इतर सर्व समाज राहतात. त्याच्यामुळे या ठिकाणी नगरपालिकेनं आता हे पहा, ते आजीबाईचं घर. हे बाबा, हे ओलं जे सर्व वरचं पाणी इकडे यायला लागलं घरात त्यांच्या. हे पाणी यायला लागलं इकडून. हे पहा, मागून वर दाखवलेली मी तुम्हाला पहिले. हे पाठीमागून पाणी येते नालीचं सगळं, उतार असल्यामुळे इकडंच पाणी येते ते. हे बा, घरात पूर्ण वल्ल येते आजीबाईच्या, पाहून घ्या हे तुम्ही.
ते बुसते, हे गड्ड भरतंय.
हे बा.
हाय का वल्ल घर कोणाचं?
हे बा सगळं.
बुद्धूला 10 खेप सांगलं बुद्धूला, त्याच्या हात जोडले, पाया पडले मी की बुद्धू चाल रे बा, ते पाया पडते रे. गिरे सर आहेत, गिरे गोसाई, त्याच्याकडे बी मी दोन चार खेप हे केलं, म्हणून साहेब चला ना. अशीच ओळख का तुमची न मैन बाईची तुमच्या? लय बोलले मी जीवाच्या वर लोकांना, पण कोणच केलं का बोलले म्हणून मला वाटतं मी नसतील आले. हे पाय, पाणी पूर्ण त्या नालीचे. जे पोलीस लाईन आहे का आपली, पोलीस लाईन पुसून या लोकांना आली इथं लोक सोडली. कोणच केअर नाही घेतली. मग हुसेनला दोनदा तीनदा फोन केला, त्यानं बी नाही कोणी माणसं धाडले.
ते बुद्धूबाई येते आता उद्या. उद्या येतील नाही तर आजच पाठवतो त्याला.
पाय, हे पाय, पाणी येऊ येऊ. जेव्हा नळ आले की इथं पाणी जमा करते, मी इथं फेकून देते.
बर.
कोणाचंच घर नाही आम्ही हे करत असं, कोणी माणसं नाही आलं मांग.
बिकट परिस्थिती आहे लोकांची. हे पाहून नाही दाखवून, तिकून येताना दाखवलं ना आपण. हे सगळं पाणी उताराचं खाली येते पोलीस लाईन पासून, म्हणजे गवळीपुरा असो किंवा इतर सर्व ठिकाणचं पाणी हे उतार असल्यामुळं खाली येत आहे. नाल्या आहेत पण अतिशय बारीक नाल्या आहेत छोट्या छोट्या, पाण्याचा वापर मोठा येतोय तिकडून. आणि नाल्या फुटलेल्या आहेत, त्या जुन्या नाल्या आहेत, त्या नवीन नाल्याची गरज आहे. पण नवीन नाल्या जेव्हा होतील तेव्हा होतील. सध्या त्यांनी खोदून किंवा थोडीफार तात्पुरती जरी त्या नाल्याची केली तर लोकांच्या घरामध्ये असं पाणी घुसणार नाही. रस्त्यान पाणी गेलं तर साहजिक आहे, रस्त्यान काही वाटत नाही, पण त्या आजीबाईच्या घरात पहा तुम्ही कसं राहते आजीबाईनं, आणि पूर्ण घाण पाणी येते. म्हणजे हिवाळ्यात उन्हाळ्यात जर त्या आजीबाईच्या घरामध्ये वल राहते तर पावसाळ्याची परिस्थिती काय असेल? हे बघ, हे नाल्याच बंद झाल्या तिकडच्या, हे पाहून घ्या. जागेच ना तिथं, मग खोदून घ्यायची आपण जरा एवढी तेवढी. आता काय आहे का नाही? ते लोक एवढे मोठमोठ्या करणं तर काय ध्यान देणार आहे ते आता. हो, दाखवल्या दाखवल्या, सर्व दाखवल्या. या प्रभाग 5 हे मातंग समाजाचे गोरगरीब मंडळी राहते या ठिकाणी. आणि नाल्या साफ, दुसरी काही मागणी नाहीये त्याची, दुसरी काही जास्त मोठी मागणी नाहीये. छोटंसं काम आहे, फक्त नाल्या सुरळीत काढून घ्या असं म्हणणं आहे त्यांचं. आणि नगरपालिकेने काढायला पाहिजे. बुद्धूभाई जे आहेत नगरपालिकेचे, त्यांच्याकडे बी मागणी केलेली आहे त्यानं. लोकशाही मार्गाने तक्रारी निवेदन सुद्धा दिलेलं आहे, पण अजून काय दखल घेतली नाही त्यांनी. बोलता का? बोला बोला, ठीक आहे, बोला, काय अडचण नाही, बोला. हे खाली करायचं, बरोबर.
नमस्कार, मी माळीपेठचा एक रहिवासी म्हणून या इथल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतोय. सर्वप्रथम या आमच्या परिसरामध्ये ज्या नाल्या झालेल्या आहेत त्या एकदम 6 इंचाच्या पेक्षा मोठी नाली नाहीये. दुसरा प्रश्न असा आहे की त्या नालीमध्ये कुठल्या प्रकारचं फावडं जात नाहीये, त्यामुळे काय त्या नालीतून गंदगी बाहेर निघत नाही आणि याच्यामुळं या घाणीमुळं इथं मच्छरांचं साम्राज्य पसरलेलं आहे. आणि याच्यामुळं आमचे गोरगरीब जे लोकांचे लहान मुलं आहेत यांना बिमाऱ्या वगैरे म्हणजे होत आहेत. आणि दुसरा प्रश्न असा आहे की या सर्व जनतेच्या वतीने आमच्या वीर लहुजी नगरमध्ये एक आम्हाला लाईटची अत्यंत आवश्यक आहे, तर सर्वप्रथम इथे एक आम्हाला लाईटचा खंबा देण्यात यावा, ही आम्ही शासनाला माळीपेठच्या वतीने मागणी करत आहोत. धन्यवाद.
ते तुमच्या मोबाईलवर जे लाईव्ह येते सर्व, ते सर्व लाईव्ह येते. ते सर्वांची मागणी हा कोणाची इकडेच यायला पाहिजे ना त्यांना आता.
तुम्ही सांगा, बोला ना. भ्यायचं काय मग?
आपण प्रत्येक घरी नाही जाऊ शकत ना, त्यांनी थांबायला पाहिजे ना, आहे का नाही?
नालीची समस्या आहे.
इकडे जा तिकडे. चल. हा ना.
काय बोलणे का समस्या ना.
कहाँ पर है? चलो.
चल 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 चल.
हा, नाही नाही होतं ना हो.
प्रभाग क्रमांक 5 आहे हो. 4 वर्ष झाले प्रशासन होतं, त्यामुळे नागरिकांच्या अनेक समस्या झालेल्या आहेत. आणि नगरपालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्या, 21 तारखेला निकाल आहे आणि अध्यक्ष किंवा नगरसेवक जे निवडून येतील ते नक्कीच या ठिकाणचा विकास करतील असं दिसतंय, कारण प्रत्येक जण या ठिकाणी फिरलेले आहेत. ते शिंदे शिवसेना असो, उबाठा असो, काँग्रेस असो किंवा इतर काही असो.
माणसाचा.
पाणी का नाही हो, नाली.
बोला.
याच्यावरून गाडी कशी जाईल? काय विषय इथलची अडचण आता?
अडचण हे का इथून आमची भटपटी बी नाही येऊ लागली.
गाडी जात नाही तुमच्या इथून?
गाडी जात नाही.
म्हणजे उतारच नाही केला त्यानं?
त्यानं उताराच नाही. ते सीओ साहेबच्या का हाताचं काम आहे ते.
सीओ साहेबच्या हाताचं काम आहे ते.
शेपूरकर साहेबाच्या हाताचं काम आहे ते.
ते जेव्हा चालू होतं तेव्हाच करून घ्यायचं असतंय.
ते म्हणे आम्ही करतो करतो म्हणे, आणि त्यानं काही केलं नाही ते.
पत्रकार हो.
ते पैसे काढून घेतले आणि
जरा तुम्हाला सर्व काय तकलीफ आहे? जरा रस्ता करो ना. ऐसा बोलो. पाणी का मतलब?
हो, या इकडे.
हे नाली या ठिकाणी ही नालीची घाण आहे. रस्ता केलेला आहे या लोकांनी, रस्ता झालेला आहे, पण रस्त्याहून हे जे ढापा टाकलेला आहे या ठिकाणी, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, स्लॅब टाकलेला आहे त्या नालीवर जाण्या येण्यासाठी नागरिकांना, पण तिथं उतारच नाही. म्हणजे मोटरसायकल न्यायची कशी, लहान लेकरांना जायचं कसं, त्याच्यामुळे काही टाकलेलं नाही, नुसतं तात्पुरतं फक्त बांधून दिलेलं आहे त्यांनी. आणि इकडे बी रस्ता आहे जाण्या येण्याचा, पण या लोकांनी जायचं कसं? हा रस्ता झालेला आहे पूर्ण, हे पाहून घ्या, रस्ता व्यवस्थित आहे, पण इथून मोटरसायकल आणायची कशी? यांनी नुसतं हे करून ठेवलं आणि स्लॅब मोठा घेऊन ठेवला, जायचं कसं या लोकांना? बोलणार का कोणी? बोलते क्या?
ये पूरा रास्ता बनने होना बराबर, ये बराबर पूरा रास्ता बनने होना.
अच्छा, बोलो, बोलो.
ये हमारे को जाने आने की तकलीफ है.
अच्छा.
ये इधर से भी जाने को रास्ता नहीं है हमारे को, सब नाले का पानी, ये पाँव मुड़प रहे हैं हमारे. ये देखो ना, ये पूरा ले, ये पूरा इधर से जाना आना, ये गड्ढा होगा इधर से, इधर से गड्ढा होगा, ये ऊपर आएगा. हमने जाना कैसे? हमारे बच्चे गिर रहे हैं.
दो बार गिरी बोलो.
फिर हमारे बच्चे गिरे, हमारे पाँव लचक जा रहे, पाँव सूज जा रहे हमारे. फिर गरीब लोगों की तरफ देखो ना, ये यहाँ से वहाँ से बराबर रास्ता बनने होना, ये नाली बराबर नहीं है, ये रास्ता बराबर नहीं है, इधर का भी ये रास्ता बराबर नहीं है.
लय तकलीफ व्हायला लागली आम्हाला इकडे या जायची.
फिर एक तो बराबर टाइम पर है, नाले उपसने वालों को भी बोलना पड़ता है, जा के जब आते हैं लोग. हाँ.
बोला भाई.
आम्हाला रोड पाहिजे नाही, नाले पाहिजे चांगले करायला. आम्हाला लय तकलीफ व्हायला लागली या जायला आणि लय परेशानी व्हायला लागली आम्हाला आणि लय तकलीफ. गाडी बी आमच्या तिथं आली पाहिजे लगे.
दोनदा गाडी चोरी गेली ना.
हो. हो, दोनदा गाडी आणली तर चोरी गेली आमच्या आली. आम्ही कोणाला सांगा?
बोलणार का कोणी अजून?
बोल शबाना, बोल शबाना.
बोल ना, बोला बता.
नमस्कार.
ते मग ते दिसते इथून. हा, बरं.
इथून कधी एखादा इमर्जन्सी कधी पेशंट आणायचं काम पडलं तर पेशंट कसं न्यायचं इथून? आता आमची एवढीच विनंती आहे नगरपालिकेला, एखादा पेशंट म्हणा, एखादा कोणी वारला समजा, तर कसं इथून यायचं पेशंट समजा? हे कोण दाखल घ्या पाहिजे याची आता
इथून मरत माणसं बी नेता येत ना.
आता इथून म्हणजे एक तर दोन्ही कोण गड्डे झाले, इकडून जाता येत नाही. आता म्हातारे माणसं समजा, जेव्हा माणसं जाऊ शकतो समजा वरी उचलून समजा, पण म्हातारे माणसं, म्हाताऱ्या बाया कसं जा इथून?
कसं जा?
एखादा पेशंट आला समजा इमर्जन्सीचा, तर कसं घेऊन जा इथून?
नाही, इथं ऑटो बी येत नाही, वाट नाही बराबर.
आम्हाला हेच तकलीफ होती.
हा, तकलीफ नाही.
बरोबर करून द्या.
हा.
बराबर करून द्यायचं.
बोला तुम्ही.
इथून
जाऊ द्या.
हा प्रभाग 5 आहे. प्रभाग 5 मध्ये बिकट परिस्थिती पाहिला तुम्ही.
या ना पुढे या.
नाली केली, सर्व केली, पण नालीमध्ये मोठा स्लॅब टाकला त्यांनी, जाता येत नाही, ऑटो येत नाही, मोटरसायकल येत नाही आणि दूरवर ठेवावं लागते. मोटरसायकल दूर ठेवल्यामुळे चोरीला गेलेली आहे. परेशान झालेत लोक सध्या. चोरीचं प्रमाण बी वाढलेलं आहे इकडं. आता नगरपालिकेने इकडं सुद्धा लक्ष दिलं पाहिजे किंवा 21 तारखेला जे अध्यक्ष निवडून येतील त्यांनी काळजीने प्रभाग 5 मध्ये लक्ष देऊन त्यांनी सुद्धा नागरिकांना काही ना काही अपेक्षा किंवा आश्वासन दिलेच असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. नाही तर अगोदरच 4 वर्षापासून परेशान आहेत लोक आणि कशा तरी निवडणुका झाल्यात. जे कोणी अध्यक्ष निवडून येईल त्यांनी या ठिकाणी विकासात्मक कामे केली पाहिजेत. हा प्रभाग क्रमांक 5 आहे. झाला का? बोलणार का कोणी आता? झाला का?
फक्त हीच आमची हीच एक, हॅलो, मी म्हणतो पत्रकार न्यूजला बी की आमची हीच भाजी हे अडचण आहे, हे रोड पद्धती केला पाहिजे बस.
नगरपालिका असेल किंवा नवीन निवडून येणारे जे अध्यक्ष असतील किंवा नगरसेवक असतात त्यांनी या प्रभाग 5 कडे राजकारण बाजूला ठेवून आणि पक्ष बाजूला ठेवून गोरगरिबांच्या हितासाठी काम केलं पाहिजे, असे आवाहन मी माझ्या चॅनलच्या वतीने करतो. जय महाराष्ट्र.